नमस्कार मित्रांनो, अखेर उद्धव ठाकरेंनी मुंबई महानगरपालिकेची, ठाणे महानगरपालिकेची आणि इतरत्र मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील सर्वच मनपाची कार्य कार्यभार घेतला हातामध्ये. सूत्र हात हाती घेताच आज उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवरती जवळजवळ या अडतीस नेत्यांचा जाहीर प्रवेश. आमदार खासदारांसह हे सर्व नेते उद्धव ठाकरेंच्या भेटीला हजारो गाड्यांचे ताफे आणि थेट कल्याण डोंबिवली, नवी मुंबई टू ठाणे ते मुंबई या दरम्यान झालाय उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्यांचा भव्य प्रवेश सोहळा आणि खूप मोठं शक्ती प्रदर्शन. व्हिडिओ देखील होतोय व्हायरल. मित्रांनो, बघूया उद्धव ठाकरे यांची शिवसेना प्रचंड फॉर्म मध्ये, तर ठाकरेंनी सूत्र हातामध्ये घेताच भाजप शिंदे सेनेला मोठं खिंडार. बघूया आजची महत्वाची घडामोड. महाराष्ट्राच्या राजकारणात मुंबई महानगरपालिकेची उद्धव ठाकरेंकडून जोरदार तयारी. कोण आहेत ते नेते, नावासह यादी आली आहे आपल्यापर्यंत. मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघूया कोण कोणते नेते आहेत ज्यांनी भाजपची शिंदेची साथ सोडत थेट उद्धव ठाकरेंना गळाशी लावले आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या बाबतीत आम्ही कायमस्वरूपी ठाकरेंच्या शिवसेनेत काम करणार असं म्हटलंय. तेव्हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पहिलं नाव येतं ते म्हणजे कल्याण डोंबिवली येथील जिल्हा प्रमुख असणारे भाजपचे कल्पेश देसाई यांनी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांसह कल्याण डोंबिवलीच्या आसपासचे सगळे पदाधिकारी असतील आणि आपल्या कार्यकर्त्यांसह आज थेट मातोश्री गाठली आणि हा भव्य प्रवेश सोहळा गेलाय. सत्ता असून देखील सामान्य कार्यकर्त्याला तर काही मिळतच नाही, मात्र आमच्या सारख्या मोठ्या पदाधिकाऱ्यांना कोणत्याही प्रकारची कामं होत नाहीत, मग सत्तेसोबत राहून काय फायदा, असे म्हणत भाजपच्या सर्वच नेत्यांनी आता उद्धव ठाकरेंची साथ देण्यास सुरुवात केली आहे. त्यानंतर मित्रांनो, दुसरं नाव येते भाजप उपजिल्हाध्यक्ष असणारे प्रमोद खंडागळे. भाजपचा निष्ठावान चेहरा, गेली पंचवीस वर्ष भाजप सोबत राहून आता मात्र सत्ता असताना देखील भाजपला सोडणं म्हणजे सध्या भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्ते फक्त सतरंजी उचलणार का, आम्ही काय काम करायचं असं म्हणत त्यांनी जिल्हाध्यक्ष उपजिल्हा उपजिल्हाध्यक्ष यांनी थेट भाजपच्या नेतृत्वावरती खूप मोठा वार करत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची मशाल आम्ही हाती घेतोय आणि आगामी महानगरपालिका निवडणुकीला आम्ही आमची ताकद दाखवून देऊ असं कल्पेश देसाई आणि भाजप उपजिल्हाध्यक्ष प्रमोद खंडागळे यांनी थेट थेट इशारा दिलाय तो भारतीय जनता पार्टीला. त्यानंतर पुढचं नाव येतं एकनाथ शिंदेच्या शिवसेनेशी असणारे हर्षद लब्धे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील युवा चेहरा म्हणून यांच्याकडे पाहिलं जात आहे. युवा नेते असणारे हर्षद लब्धे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह त्यांनी पुन्हा एकदा शिंदेवरती जोरदार प्रहार केलाय. इथे फक्त भ्रष्टाचार होतोय, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं संपूर्णपणे वाटोळं करून ठेवलंय असं म्हणत त्यांनी थेट एकनाथ शिंदेवरती जोरदार प्रहार केला आहे आणि आता नाही तर कधीच नाही असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंची शिवसेना खरी असल्याचं म्हटलंय आणि ठाकरेंच्या शिवसेनेशी आपण कायमस्वरूपी प्रामाणिक होतो आणि इथून पुढे देखील प्रामाणिक राहणार. काही लोकांच्या सांगण्यावरून मी प्रवेश तिकडे शिंदेगटात केला होता असंही त्यांनी म्हटलंय आणि आपलं सर्वात मोठं घुमजाव करत शिंदेवरती त्यांनी जोरदार प्रहार केलाय. त्यानंतर पुढचा महत्वाचा नेता ते म्हणजे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे आणि दक्षिण भारतीय नेते असणारे सुरेश शेट्टी. सुरेश शेट्टी यांचा दबदबा मुंबई दक्षिण, मुंबई पूर्व या संपूर्ण भागामध्ये आहे. दक्षिण भारतीय समाज या विभागामध्ये सर्वात जास्त संख्येने असल्या कारणाने याचा फायदा उद्धव ठाकरेंना मुंबई महानगरपालिकेत होणार आहे. एका एका मतासाठी उद्धव ठाकरे मुंबई महानगरपालिकेमध्ये झगडत आहेत, तर एक एक मत खूप महत्वाचं आहे असे म्हणत सामाजिक कार्यकर्ते असणारे आणि दक्षिण भारतीय नेते असणारे सुरेश शेट्टी यांनी आपल्या संपूर्ण समाजासह उद्धव ठाकरेंना जाहीर पाठिंबा दिलाय आणि आता मुंबई महानगरपालिका आता नव्हे तर पुढची तीस वर्ष फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे यांच्या हातामध्ये असायला हवं असंही त्यांनी आपलं मोठं विधान केलंय. आम्ही तमिळ भाषिक असेल, कन्नड भाषिक असेल, तेलुगू भाषिक सगळ्यांनीच एकच निर्धार केलाय, ते म्हणजे मुंबईमध्ये फक्त ठाकरेच असं म्हणत त्यांनी आपल्या संपूर्ण सहकाऱ्यांसह उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यानंतर पुढचं आणि महत्वाचं नाव येतंय मुंबईतून जोगेश्वरी पूर्वातून विधानसभेतील रिपाई आठवले गटाचे उत्तर पश्चिम मुंबई जिल्हाध्यक्ष असणारे आशुतोष निकाळजे. आशुतोष निकाळजे हे छोटा राजन यांचे धाकटे बंधू मानले जातात. त्यांनी देखील आज उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये आपल्या असंख्य सहकाऱ्यांसह जाहीर प्रवेश केलाय. संपूर्ण दलित नेता असल्यामुळे असल्या कारणाने दलित मतही मुंबईच्या महानगरपालिका निवडणुकीसाठी खूप महत्वाची मानली जातात. रिपाई आठवले गटाचे हे जिल्हाध्यक्ष आहेत आशुतोष निकाळजे, यामुळे यांचं वजन मुंबईच्या प्रत्येक विभागामध्ये सर्वात जास्त आहे आणि याची ताकद पुन्हा उद्धव ठाकरेंच्या पाठीशी मुंबईत लागल्या लागली असल्या कारणाने भाजपला मात्र याचा जोरदार तडाखा मुंबईत बसतोय. त्यामुळे आशुतोष निकाळजे यांनी आपल्या संपूर्ण दक्षिण मुंबई जिल्ह्यातील सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन त्यांनी ठे थेट गाठलंय उद्धव ठाकरेंचं मातोश्री आणि केलाय शिवसेनेत जाहीर प्रवेश. हा प्रवेश सोहळा अतिशय मोठा, हजारो गाड्यांचा ताफा घेऊन निघाला असताना तो मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवर पोहोचला आणि ही ताकद ठाकरेंची असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा म्हटलंय. त्यानंतर मित्रांनो पुढचा आणि महत्वाचा प्रवेश सोहळा तो देखील मुंबईतूनच, ज्या प्रवेश सोहळ्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला खूप मोठा धक्का इथून बसणार आहे, ते म्हणजे एल्गार कामगार संघटनेचे अध्यक्ष असणारे सर्जेराव कांबळे मुंबईच्या प्रत्येक विभागामध्ये सर्जेराव कांबळे यांचा खूप मोठा दबदबा आहे आणि हीच ताकद, संपूर्ण ताकद उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी मी आज लावतोय असं म्हणत एल्गार कामगार संघटना देखील उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत विलीन करतोय असं म्हणत सर्जेराव कांबळे यांनी आपला सर्वात मोठा सिंहाचा वाटा उचलत उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी आम्ही सर्वजण शंभर टक्के खरे उभे राहणार आणि आगामी मनपा निवडणुकी ही उद्धव ठाकरेंसाठी प्रतिष्ठेची जरी असती तरी आम्ही ही निवडून दिल्याशिवाय मागे हटणार नाही असं म्हणत त्यांनी सर्जेराव कांबळे यांनी आपल्या हजारो सहकाऱ्यांसह पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या हातून आपलं स्वतःला शिवबंधन बांधून घेतलंय आणि या शिवबंधनामध्ये आम्ही कायमस्वरूपी अडकलं असल्याचं त्यांनी देखील म्हटलंय. त्यामुळे मित्रांनो, ही मुंबईत झालेली सुरुवात आता याचं लोण ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, पनवेल, रायगड इथपर्यंत पोहोचतंय. पुढील आठवड्यामध्ये जवळजवळ सदोतीस नगरसेवक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं आजच जाहीर केलंय. त्यामुळे नेमके कोणत्या पक्षातील नगरसेवक आहेत हे जरी माहीत नसलं तरी भाजप शिंदे सेनेला या याच्यामध्ये खूप मोठा तगडा झटका बसणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणातून आलेली ही मोठी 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 बातमी आता मात्र उद्धव ठाकरेंनी मुंबईची सूत्र हातामध्ये घेतल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात नेते मुंबईत उद्धव ठाकरेंच्या भेटीला आणि प्रवेशासाठी येऊ लागलेत. आगामी काळात मुंबई महानगरपालिका भाजपच्या हातात जाण्यापेक्षा कधीही उद्धव ठाकरेंच्या हातात जाणं शंभर टक्के शंभर पटीनं कितीतरी भारी. गुजराती, मारवाडी, उत्तर भारतीय लोकांची सत्ता असण्यापेक्षा उद्धव ठाकरे हजार पटीने भारी असं म्हणत या नेत्यांनी पुन्हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आपण कायमस्वरूपी राहणार आणि सगळ्यांनाच घेऊन येणार असं म्हटलंय. मित्रांनो, हे प्रवेश सोहळे उद्धव ठाकरेंसाठी आगामी सगळ्याच कार्यासाठी खूप महत्वाचे आहेत. आपणासही काय वाटतंय, मुंबईत उद्धव ठाकरेंची ताकद वाढले? नक्की यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.